नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कॉर्न कटलेट. आता पावसाळा चालू आहे तर मके इझिली अवेलेबल आहेत बाजारामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मक्याचे कटलेट. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया.
आता इथे मी कॉर्न कटलेट बनवण्यासाठी इथे मी बटर क्यूब घेते. त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत, इथे मी स्वीटकॉर्न घेतलेत ते घालून घ्यायचे आहेत. आता याच्यात मी एक बारीक चॉप केलेला गाजर घालतीये आणि एक बारीक चिरलेली शिमला मिर्च. हे आता आपण बटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी स्वीटकॉर्न घेतेय, त्याच्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घेतेय, 4 पाकळ्या लसूणी घेतेय आणि आता आपण याची पेस्ट करून घेणार आहोत, मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. आता आपली ही जी स्वीटकॉर्नची पेस्ट आहे ती आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे आता आपण छान मिक्स करून घ्यायचे. आता आपला स्वीटकॉर्न घालून झालं, थोडंसं आपलं वाफून घेतलेलं आहे, मी शिजून घेतलेलं आहे 5 मिनिटं. आता आपण याच्यामध्ये किसलेला बटाटा घालणार आहोत आणि हे सुद्धा आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे.
आता याच्यामध्ये मी 3 चमचे तांदळाचं पीठ घालतीये.
याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घालतीये, थोडंसं लाल मिरची पावडर घालतीये पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा, ऑरिगॅनो घालतो मी पाव चमचा, चवीनुसार मीठ. आपण सर्व मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपण गॅस सुद्धा बंद करणार आहोत. हे सर्व मिश्रण मिक्स करून याचे आपण छोटे छोटे कटलेट तयार करणार आहोत. आता आपलं हे जे बॅटर आहे ते थोडंसं थंड झालं आहे, आता आपण याचे कटलेट बनवून घेणार आहोत.
हे अशा पद्धतीने आपण कटलेट सर्व बनवून घेणार आहोत. इथे कटलेट करून तयार आहेत. आता आपण हे शॅडो फ्राय करून घेणार आहोत. आता इथे मी ऑइल गरम करत ठेवलं आहे. आपले जे हे कटलेट आहेत ते आपण रव्यामध्ये कोटिंग करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण याला कोटिंग करून घेणार आहोत रव्याचं. हे अशा पद्धतीने कोटिंग करून झालं की आपण हे शॅडो फ्राय करणार आहोत पॅनमध्ये. अशा पद्धतीने आपण सर्व कटलेट तयार करणार आहोत. आता आपले हे जे कटलेट आहेत ते आपण आलटून पलटून दोन्ही साईडनी छान त्यांना फ्राय करून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवरती यांना फ्राय करायचं आहे, हाय फ्लेमवरती करायचं नाही आहेत.
आता तुम्ही पाहू शकता आपले कॉर्न कटलेट असे तयार आहेत. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.